एकशे पस्तीस कोटी भारतीयांच्या संविधानाच्या माध्यमातून उद्धार करणारे तुमचे आमचे उद्धारक the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस आणि क्रांतिकारी विचारास तीव्र अभिवादन करून आज या ठिकाणी लुंबिनी बुद्ध विहारामध्ये ग्रामस्थांच्या वतीने, गावच्या वतीने, गायकवाड परिवाराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती संपन्न होत आहे. खरं तर दरवर्षीप्रमाणे या विहारामध्ये सोळा सालापासून आम्ही या ठिकाणी जयंती संपन्न करीत असतो. अनेक असे सामाजिक उपक्रम प्रत्येक जयंतीमध्ये आम्ही संपन्न करीत असतो. बरेच वर्ष गेल्या वर्षी या ठिकाणी एक, एक हजार एकशे एकतीस पुस्तकं वाटप, त्याच्यानंतर एक हजार एकशे एकतीस लाडू, त्याच्या अगोदरच्या काळामध्ये एकशे एकतीस झाडं, म्हणजे सामाजिक उपक्रम आमच्या लुंबिनी गायकवाड परिवारातर्फे प्रत्येक वर्षी आम्ही संपन्न करत असतो. परंतु ह्या वर्षी आमचे एक तीन कारण या जयंतीला थोडेसे आडकाठी आले. त्याच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती पार पडत असताना पिसुर्टी येथे लुबिनी बुद्ध बुद्ध विहारमध्ये आपण सर्वजण जमलेलो आहोत आणि त्यानिमित्त रोखठोकचे उपसंपादक आणि आता नवीनच त्यांची खबर गावाकडची या चॅनलला उपसंपादक म्हणून त्यांची नियुक्ती झाली, ते दिलीपजी वाघमारे लोणंद हे आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या लुबिनी बुद्ध विहाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी, पुढील कार्यासाठी त्यांना आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा. आणि आज आंबेडकरांची पार पडत असताना आमच्या या लुबिनी पिसुर्टी गाव येथे या लुबिनी बुद्ध विहारमध्ये प्रसन्न असं वातावरण असताना आमच्या या लुबिनी बुद्ध विहारमध्ये संपूर्ण देशातील राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमा आणि त्यांच्या आता कलर दिल्यामुळं ते गेले, नाहीतर त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत थोडक्यात सारांश इथं लिहिलेला होता. आणि या लुबिनी बुद्ध विहारमध्ये नेहमीचे रविवार बुधवारी जे कार्यक्रम असतात, सुतपठण असेल, जे विधी असतात त्या न चुकता पार पडतात. त्याबद्दल आमच्या गावचे सुपुत्र माननीय दादा गायकवाड हे बौद्ध महासभेचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि पर्यटन विभाग त्यांच्याकडे आहे. पर्यटन विभाग म्हणजे आज खरी गरज त्याची आहे पर्यटनाची, की आज हवामान दूषित होतंय आणि ते राहण्यासाठी, शुद्ध राहण्यासाठी झाडांची गरज आहे. म्हणून त्यांनी त्यांच्या वडिलांच्या अस्थी पाण्यात विसर्जित न करता किंवा तीर्थाच्या ठिकाणी विसर्जित न करता त्या रानात विसर्जित करून त्यांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण केलं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. बौद्ध धर्माचं प्रसारक प्रसारक म्हणूनही काम करतात आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना त्यांच्याबद्दल आता आपणा सर्वांना माहिती आहे, परंतु आपण फक्त संविधान संविधान एवढंच म्हणतो, पण संविधान आपण समजून घेत नाही. संविधान काय आहे हे जर समजून घेतलं तर देश हा फक्त संविधानावर चालतो आपला, आणि संविधान हे कुणी बदलू शकत नाही किंवा बदलायचा प्रयत्न केला तर देशात युद्ध माजेल. इतकी अवघड परिस्थिती आहे की संविधानात काय लिहिले, संविधान वाचल्याशिवाय कळणार नाही. प्रत्येक दररोजचं आपला जो व्यवहार आहे तो संविधानात आहे. वागायचं कसं, I P C कलम असतील, कायदे असतील, वागायच्या रीती, चाली रीती, समाज रीती ह्या सगळ्या संविधानाने बांधलेल्या आहेत आणि त्या संविधानावरती आपला देश चालतो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र पाहायचं म्हणलं तर किती अवघड परिस्थिती होती. बाबासाहेबांनी आपला संपूर्ण भारत देशाला दिला आणि त्यांची आपण जयंती साजरी करतोय. आज देशभर उत्साहाचं म्हणण्यापेक्षा सणाचं वातावरण म्हणलं तरी वावगं होणार नाही. देशभरात हा सण साजरा होतोय आणि सगळीकडे आपण पाहतो सगळे राजकीय नेते असतील, सामाजिक नेते असतील, सर्व जण जिथं असतील तिथं बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी अगदी गर्दीचा महापूर म्हणलं तरी वावगं होणार नाही असा प्रत्येक ठिकाणी महापूर उसळलेला आहे. आणि बाबासाहेबांचं चरित्र किंवा आपण बाबासाहेबांचं सगळं वाचतो, ऐकतो, पण आचरणात आणण्याची गरज आहे आजच्या पिढीला. आपण ते आचरणात आणत नाही आणि आचरणात आणलं तर प्रत्येकाला कुणाच्याच आयुष्यात काही कमी पडणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्यानिमित्त एक दादासाहेबांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. त्यांचं नाव.
म्हणजे अलीकडच्या काळात तर खरं तर दादासाहेबांनी ही जयंती वगैरे तुमच्यापर्यंत मर्यादित होती, पण ह्या गावाला फारशी माहीत नव्हती. ती दादासाहेबांनी खरं तर माहिती करून दिली. आणि दादासाहेबांच्या बद्दल उगाच जवळ आहे म्हणून चांगलं बोलायचं असं नाही. पाटलांचा आमचा अनेक वेळा विषय होतो. त्यांचं कार्य अतिशय चांगलं आहे आणि ते जे बोलतात ते करतात. नाही तर राजकारणात आम्ही अशा अनेक माणसं पाहतो, तेवढ्यापुरतं बोलायचं, नंतर ते माणसं गेल्यानंतर भलतंच काय टॉकिंग किंवा चालू असतं. आमची शासन.
पिसुर्टी गावामध्ये आपण साजरे करतोय. परंतु भाऊंनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेबांनी जो संविधानाचा जो अधिकार दिला आणि त्या संविधानावर ज्यावेळेस आपण चालत असताना, वाघमारे साहेब एवढं सोपं नाही संविधानावर चालत असताना. आज माझ्यासारखा युवकसुद्धा संविधानाच्या दृष्टीनं पाऊल उचलत असताना या बाबासाहेबांनी आपल्या वंचित घटकातील सामान्यातल्या सामान्य कुटुंबांना या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला अधिकार देण्याचा प्रयत्न केला. परंतु तो अधिकार देत असताना आपल्या वंचित घटकामध्ये जे अज्ञान आहे, अनिष्ट प्रथा, परंपरा, रूढी ह्या खरं संपल्यात का, हा प्रश्नचिन्ह आहे. त्याचं उदाहरण म्हणजे माझ्यासारखा मुलगा, आता हे सगळं आमचं गाव जवळजवळ पंच्याण्णव टक्के धनगर समाजाचं आहे आणि आपण धनगर समाज सगळेच समाज बांधव एकत्र एका विचाराने गोणी गो-, गुन्ह्या गोविंदाने आम्ही या लुंबिनी विहारामध्ये अनेक मोठे मोठे उपक्रम या दादासाहेबांच्या माध्यमातून इथं राबवलेले गेले आहेत. मोठे मोठे लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी आपल्या लुंबिनी बुद्ध विहाराची आणि आपल्या गावातल्या सगळ्या एकीची कौतुक केलेलं आहे. आणि अजून सुद्धा चोरमले पाटलांना मला ज्यावेळेस आम्ही बाहेर फिरतो त्यावेळेस आम्हाला सगळी लोक म्हणतात की खरं पाहो तुमच्या गावची एकी, सगळीजण सर्वजण एकत्र मिळून गुन्ह्या गोविंदाने सगळ्या महापुरुषांची जयंती साजरी करतात. परंतु इतर ठिकाणी आपण पाहिलं तर महात्मा फुल्यांची जयंती माळी समाजाने करायची, अहिल्यादेवीची जयंती धनगर समाजाने करायची. परंतु आप-, आमच्या या पिसुर्टी गावामध्ये शहासाहेब, गायकवाड साहेब, वाघमारे साहेब सगळ्या गुणी गोविंदाने जयंत्या होतात. परंतु ह्या संविधानाच्या दृष्टिकोनातनं हे काम करत असताना मी सुद्धा बऱ्याच प्रसंगाला सामोरं गेलोय. ते म्हणजे भाऊ मला नेहमी म्हणतात की तू अतिशय कडवट पाऊल काही वेळेस उचल.